नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या अनोख्या आध्यात्मिक प्रवासात. आज आपण जाणून घेणार आहोत एक अनोखी आणि अद्भुत कथा, जी Brahmadeva च्या शरीरातून दुर्वा जन्माची आहे. तसेच आपण हेही जाणून घेणार आहोत की कुश म्हणजे गवत हे पवित्र का मानलं जातं, गणपतीला पूजेमध्ये ते आवश्यक का मानलं जातं, अशा बऱ्याच काही कथांचे संदर्भ आपल्याला पुराणामध्ये दिसून येतात. तर त्याच आधारे आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. महाभारतानुसार कद्रू म्हणजेच सापांची आई आणि विनिता ही गरुडाची आई सांगितल्या गेलेली आहे. त्या कथेनुसार विनिता ही कद्रूची दासी झाली. आपल्या आईला दास्यत्वातनं मुक्त करण्यासाठी गरुडाने अमृत कलश आणण्याचे कबूल केले. महाभारतानुसार गरुडाने गवतावर अमृत कलश सापांसमोर ठेवले आणि आपल्या आई विनिताला सापांच्या शापांपासून मुक्त केल्याचे वचन घेतले. त्यानंतर त्याने नागांना सांगितले की अमृत घेण्यापूर्वी स्नान करून शुद्ध होऊन हे अमृत ग्रहण करा. नाग स्नान करण्यासाठी गेले तेव्हा इंद्र त्वरेने अमृत कलश स्वर्गामध्ये घेऊन गेले. नागांनी परत येऊन अमृत तिथे नसल्याचे बघितले. गवतावर अमृताचा स्पर्श झाल्याने तिथे ओलावा निर्माण झाला होता. त्यानंतर सापांनी आपल्या जिभेने गवतावरील अमृत चाटण्याचा प्रयत्न केला, मात्र तीक्ष्ण गवतांमुळे त्यांची जीभ कापली गेली आणि त्यांची जीभ ही दुभंगली. अमृताचा स्पर्श झाल्याने कुश येथे पवित्र मानले गेले. आता आपली दुसरी कथा बघूयात. ही कथा आहे सृष्टी निर्मितीच्या काळातील. Brahmadeva ने सृष्टी निर्माण केली, परंतु एकदा काही दुष्ट शक्तींच्या अत्याचारामुळं सगळं विश्व त्रस्त झालं होतं. देवता भयभीत होऊन Brahmadeva च्या शरणी आल्या. त्यांनी Brahmadeva कडे मदतीची प्रार्थना केली. Brahmadeva आंनी या संकटाला तोंड देण्यासाठी एक महान यज्ञ केला. या यज्ञातून जन्म झाला एक महाप्रतापी असुराचा, ते म्हणजे अंधकासूर होय. अंधकासुराने कठोर तपस्या करून शिवशंकरांना प्रसन्न केलं आणि अमरत्वाचा वर मागितला. शिवांनी त्याला वरदान दिलं की त्याला केवळ शिवशक्तीनेच मारता येईल. वरदान मिळताच अंधकासुराने स्वतंत्र अत्याचार सुरू केले. देवता पुन्हा असह्य झाले. त्यावेळी शिवशंकरांनी स्वतः युद्ध करण्याचा निर्णय घेतला. शिवशंकर आणि अंधकासूर यांच्यातील संघर्ष भयानक होता. या युद्धातून अंधकासुराच्या शरीरातून जेव्हा रक्ताचा थेंब जमिनीवर पडायचा तेव्हा त्यातून नवीन एक असुर जन्माला यायचा. शिवशंकर जरी त्याला मारत असेल तरी असुरांचा नाश होत नव्हता, कारण प्रत्येक रक्ताच्या थेंबातून आणखी एक नवीन असुर जन्माला येत होता.
या समस्येवर उपाय शोधण्यासाठी देवी पार्वतीने आपल्या शक्तींनी एक अद्भुत उपाय केला. त्यांनी जमिनीवर पडणारे रक्त शोषून घेणाऱ्या मातृका निर्माण केल्या. या मातृका अंधकासुराचे रक्त जमिनीवर पडण्यापूर्वीच शोषून घेत होत्या. या लढाईत Brahmadeva देखील उपस्थित होते. अंधकासुराचे रक्त आणि शक्ती शोषल्यानंतर युद्ध समाप्त झाले आणि असुरांचा नाश झाला. या यज्ञाच्या परिणामस्वरूप Brahmadeva च्या शरीरातून दुर्वा निर्माण झाली. दुर्वा शीतल, सजीव आणि पवित्र म्हणून ओळखली जाते. तिला एका देवतेचे स्वरूप प्राप्त झाले आणि तिचे नाव दुर्वा ठेवले गेले. ती तपाने गणपतीला प्रिय ठरली. पुढे तिला खूप गर्व झाला आणि पार्वतीच्या शापाने तिने पृथ्वीवर जन्म घेतला. ती कठोर तप करून शापातून मुक्त झाली आणि गणेशाच्या पूजेत आवश्यक बनली. तसेच उर्वरित अंशांनी स्वर्गात देवरूपाने राहिली. दुर्वेने केलेल्या तपामुळे आणि तिच्या भक्तीमुळे ही गणपतीला पवित्र मानली गेली. आता दुर्वेविषयी आपल्याला आणखी एक कथा पुराणामध्ये आलेली दिसून येते. या कथेची सुरुवात होते ती यमाच्या दरबारात. एकेकाळी यमधर्माच्या दरबारात अप्सरा तिलोत्तमा नृत्य करत होती. तिचं सौंदर्य आणि नृत्य पाहून यमदेव तिच्या प्रेमात पडला. मात्र यमाने तिचे नृत्य मध्येच थांबवून आपल्या भावना व्यक्त केल्या. या अडथळ्यामुळे तिलोत्तमा क्रोधित झाली आणि तिच्या रागातून जन्म झाला तो एका भयंकर राक्षसाचा. त्याचं नाव होतं अनलासूर. अनलासूरच्या डोळ्यातून अग्नी भडकत होता आणि त्याने संकल्प केला की तो संपूर्ण सृष्टीला नष्ट करेल. अनलासूरने आपल्या राक्षसी शक्तींनी प्रचंड तांडव सुरू केले. तो समोर येईल ते सर्व काही गिळून टाकत होता. यामुळे संपूर्ण देवराज्य भयभीत झाले आणि त्यांनी भगवान विष्णूची शरणागती पत्करली. परंतु अनलासूरने विष्णूच्याही दरबारात हल्ला केला आणि आता फक्त एकच उपाय शिल्लक होता, भगवान गणपतीचा. बालक गणपती प्रकट झाले आणि त्यांनी सर्व देवांना धीर दिला. अनलासूर गणपतीवर हल्ला करण्याच्या तयारीत होता, पण त्यानं कल्पनाही केली नव्हती की गणपतीचं स्वरूप इतकं विराट होईल. एका क्षणात गणपतीने अनलासूरला सोंडेने पकडून गिळून टाकले. मात्र अनलासूरला गिळल्यावर गणपतीच्या पोटामध्ये प्रचंड जळजळ होऊ लागली. कोणत्याही उपायाने त्याची ती जळजळ शमत नव्हती. तेव्हा कश्यप ऋषींनी एकवीस दुर्वाच्या जुड्या गणपतीला खायला दिल्यात. आश्चर्य म्हणजे दुर्वा अर्पण केल्यानंतर गणपतीची जळजळ शांत झाली. त्यामुळे दुर्वा गणपतीला अत्यंत प्रिय ठरल्या. गणपतीने आशीर्वाद दिला की जो कोणी त्यांना दुर्वा अर्पण करेल त्यांचे सर्व पाप नष्ट होईल आणि त्याला बुद्धी, सिद्धी आणि सुख समृद्धी प्राप्त होईल.